श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1774व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध पंचमी, मंगळवार, दिनांक 4 मार्च 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 170, वेदांत नगर, सावेडी रोड, अहिल्यानगर. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. दिनांक 6/2/1994, अनुक्रम 123. कालच्या भागात एक प्रश्न विचारण्यात आला होता. 2016 साली एक धूमकेतू पृथ्वीवर आदळणार आहे, त्यावेळी मोठी मनुष्यहानी होणार आहे, यासाठी काय करायला पाहिजे? परमपूज्य सद्गुरूंनी या प्रश्नाचा खुलासा करताना त्याच्या उत्तरार्धात म्हटले, 4-5 वर्षामागे अमेरिकेने अवकाशात सोडलेल्या व्हॉयेजर नावाच्या प्रयोगशाळेवरील त्यांचे नियंत्रण सुटले होते व ती आकाशात भरकटली होती. अमेरिकेने देखील जाहीर केले होते की ही प्रयोगशाळा जिथे पडेल तिथे मनुष्यहानी होईल म्हणून चिंता व्यक्त करीत होते. त्यावेळी एका भक्ताने हा प्रश्न मला विचारला होता. मी त्याला सांगितले की रक्षण करणारे श्रेष्ठ आहेत, तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. शेवटी ती प्रयोगशाळा समुद्रात पडली व मनुष्यहानी झाली नाही. स्कूटर, रेल्वे, मोटारगाड्या यांचे अपघात होतात. काही प्रसंगी विमानांचे अपघात होतात व एकमेकांवर आदळतात, मनुष्यहानी होते. त्याचप्रमाणे जर ह्या मोठ्या उल्का पृथ्वीवर पडल्या तर किरकोळ हानी होईल. मनुष्याला डोळे हे पाहण्याकरिता आहेत, त्याला सूर्यप्रकाशात सर्व दिसते, तर अंधारात का दिसत नाही? त्याचे प्रकाश हेच कारण आपण सांगू शकू. भगवंताचे स्वरूप प्रकाशमय आहे व आपण त्यांच्या आधाराने जगू शकतो. आपण किती चांगल्या ठिकाणी येऊन पोचलो आहोत की प्रत्यक्ष ईश्वराला जरी पाहता आले नाही तरी गुरूंकडून त्यांचे ज्ञान व गुण ऐकून तृप्त होता येते. ज्या भगवंताने सृष्टीची उत्पत्ती केली तो तिचा नाश कधीही करणार नाही. उत्पत्ती, स्थिती व लय ही तीनही कार्ये त्यांचीच आहेत. पण लय करणे म्हणजे नाश करणे असा अर्थ नाही, फक्त स्वच्छ करणे होय. ह्यासाठीच मनुष्य मृत झाला तर तो पुन्हा जन्म घेतो, नवीन योनीत जन्माला येतो, पण संपत नाही. तो पुन्हा पुन्हा येत राहणं म्हणजे जुनी वस्त्रे टाकून देऊन नवीन धारण करणे असे हे कार्य आहे. देवाची प्रत्येक कृती ही मानवाला सुखाने जगवण्यासाठी व आनंद देण्यासाठी आहे, पण तो आनंद व ते सुख मानवाला घेता आले पाहिजे.
पुढील प्रश्न आहे, धर्मग्रंथांचा अभ्यास का करावा? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की धर्मग्रंथांमध्ये देवदेवतेविषयी माहिती दिलेली आहे. देवाला ओळखणे, त्यांचे गुण जाणणे व आत्मसात करणे हा पहिला संस्कार आहे. एक देवी भक्त रोज कालिका देवीच्या दर्शनासाठी मंदिरात जात असे. मी त्याला सहज विचारले की देवीचे स्वरूप कसे आहे, ती रंगाने काळी आहे का, दात पुढे आले आहेत का? तो भक्त याविषयी काही माहिती देऊ शकला नाही. भक्ताचे किती अज्ञान म्हणावे. नगरचे लोक देवीच्या दर्शनासाठी केडगाव व बुरानगर येथे जातात. तिथे तांदळे आहेत, परंतु मूर्ती स्वरूप नाही. लोकांना सरस्वती देवीचे दर्शन लवकर होत नाही म्हणून आश्रमामध्ये तिची सुबक मूर्ती बसवली आहे. धर्मग्रंथ वाचल्यानंतर मनात धार्मिक भावना निर्माण होते व त्यामुळे साधू संतांच्या दर्शनाची ओढ लागते. साधू संतांचे गुण ओळखणे व आत्मसात करणे हा देखील एक चांगला संस्कार आहे. त्यामुळे सामान्य माणसांच्या भरकटलेल्या जीवाला चांगले वळण लागू शकेल. पुढील प्रश्न आहे, एक डोळ्याचे नारळ चांगले किंवा वाईट कसे समजावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की सर्वसाधारणपणे प्रत्येक नारळाला दोन डोळे असतात, परंतु निसर्गामध्ये नेहमी चमत्कार घडतात व काही वेळेला एक डोळ्याचे नारळही पाहावयास मिळतात. हे अतिशय विरळ असते. एक डोळ्याच्या नारळाला देवस्वरूप मानून त्याची पूजा करावी. हे श्रीफळ तांब्याच्या मोकळ्या भांड्यावर ठेवावे, त्यामध्ये पाणी नसावे. पाण्यामुळे नारळ खराब होतात. त्याला शेंदूर लावावे. त्याला गणपती स्वरूप मानून त्याला दुर्वा वाहाव्यात, उदबत्ती लावावी व तुपाचा दिवा करावा. जे गणपती भक्त आहेत त्यांना ही गोष्ट विशेष आवडते. पुढील प्रश्न आहे, वेदातील सुक्तामध्ये शक्ती असते का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की प्रत्येक वेद मंत्रामध्ये प्रचंड शक्ती सामावलेली आहे. ठराविक मंत्राच्या संचाचे एक सूक्त निर्माण होते. या सूक्तामध्ये देखील प्रचंड शक्ती असते. ह्या सूक्ताच्या उच्चारामुळे नवीन नवीन कल्पना व विचार सुचत जातात. जेव्हा सर्व दृष्टीने पवित्र अशी ब्राह्मण माणसे ह्याचे पारायण किंवा पुन्हा पुन्हा आवृत्ती करतात तेव्हा त्यांची बुद्धी प्रगल्भ होऊन बुद्धीचे कप्पे उघडले जातात व नवीन नवीन सुचत जाते व ह्यांच्या मुखातून अलौकिक बाहेर पडते. तुम्ही पूर्वी होऊन गेलेल्या संतांचा विचार करा. पूर्वी शाळा कॉलेजेस नव्हती व उच्च अभ्यासाची व्यवस्था नव्हती, तरी देखील संत तुकाराम, ज्ञानेश्वर, नामदेव, रामदास सारखे इतके अलौकिक का सांगू शकले? त्याचं कारण हेच आहे. सुक्तांच्या पुन्हा पुन्हा आवृत्तीमुळे अलौकिक ज्ञान त्या मुखातून बाहेर पडते. वाद्य वाजवणे बंद केले तर त्यातून आवाज येणे बंद होईल. आवृत्ती केली की शक्ती कायम राहते.
निसर्गाचे बघा, गारगोटी व लोखंड एकमेकांवर घासले तर प्रत्येक वेळी एक ठिणगी पडणारच, ते पडणे थांबत नाही. परंतु काडीपेटीचे तसे नाही. एकदा काडी विझली की ती पुन्हा पेटत नाही. म्हणून तर वेद सुक्तांचे अभिषेक करतात. सुक्तामध्ये जी शक्ती सामावलेली आहे ती बाहेर यावी व लोकांचे कल्याण व्हावे हा त्या पाठीमागचा हेतू आहे. काही लोक धर्मावर टीका करतात, हे चुकीचे आहे. कलियुगाच्या प्रभावामुळे व त्याच्या अज्ञानामुळे ते टीका करतात. मंत्र व धर्म सांभाळण्याची जबाबदारी ब्राह्मण वर्गाकडे दिलेली आहे. शास्त्राचे सर्व नियम पाळून व पावित्र्य सांभाळून ही कामगिरी ते चोख बजावीत आहेत. म्हणून समाजात या वर्गाला देवासमान मानतात. सामान्य माणसांनी देवांना परस्पर कितीही विनंती केली तरी त्याचा आवाज तिथपर्यंत पोचत नाही. परंतु ह्या व्यक्तीतर्फे ब्राह्मणांनी देवांना विनंती केली तरी त्याचा आवाज तिथपर्यंत पोचतो. जर ह्या लोकांनी प्रार्थना केली तर देव फळ अवश्य देतात. इतका अधिकार या पवित्र ब्राह्मणांना आहे. पूर्वी जातीपातीचा प्रश्न नव्हता, म्हणून खेडेगावांमध्ये ब्राह्मणाला भूसूर म्हणत. भूसूर म्हणजे या भूमीवरचे देवच होय. पुढील प्रश्न आहे, रोज वाचायची सवय असल्यामुळे एखाद्या दिवशी जर वाचणे झाले नाही तर फार अस्वस्थता वाटते का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की पूर्वी शाळा व कॉलेजेस नव्हते, त्यावेळेला घरोघरी धर्मग्रंथांचे पारायण व पाठांतर होत असे. अशा रीतीने चांगले संस्कार घडत असत. अगोदर वेदांचे पाठांतर होत असत, नंतर शास्त्र, उपनिषद, पुराण, ग्रंथ, चरित्र, पुस्तके व शेवटी वर्तमानपत्रे अशा रीतीने क्रम लागतो व अशा रीतीने वाचनाची पातळी खाली उतरलेली आहे. व आता केवळ वर्तमानपत्र वाचले तरी वाचनाची भूक शमते, इतका वाचनाचा दर्जा खालावत गेलेला आहे. वर्तमानपत्रात काही विशेष वाचण्यासारखे असेल असे नाही. रोजच्या बातम्या असतात, परंतु काहीतरी वाचल्याशिवाय मनाला बरे वाटत नाही. याचे कारण मनाला वाचण्याची सवय लागलेली असते, ती कारणीभूत असते. पूर्वजन्मामध्ये कोणी पिढ्यानपिढ्या वाचन केलेले असेल, कोणी पाठांतर केलेले असेल, कोणी पारायणही केलेले असतील, म्हणून आपल्या मनाला अभ्यासाची ही सवय लागलेली असते. ही सवय इतकी विचित्र असते की काही कारणाने रोजचे पेपर आले नाहीत तर व्यक्तीला चैन पडत नाही. अशा वेळेला तो कालचे पेपर काढतो व न वाचलेला भाग वाचतो, कारण त्याला वाचनाशिवाय चैन पडत नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.